मंडळी, स्वप्ननगरी मुंबईमध्ये स्वतःचं घर घेणं हे प्रत्येकाचं स्वप्न असतं आणि ते स्वप्न हे आपलं ध्येय असलं पाहिजे आणि ते ध्येय आज साध्य झालं आहे, कारण आज आपण घेतलं आहे मुंबई शहरामध्ये आपलं स्वतःचं घर आणि ते आहे ह्या बिल्डिंगमध्ये. ती बिल्डिंग मी तुम्हाला दाखवतो. आपल्या घराचं आहे गृहप्रवेश आणि गणेश पूजन. सो मंडळी, आज तुम्ही बघा आपलं मुंबईमधील घर बघा, तेरा माळ्याचा मोठा टॉवर आहे. सो तुम्ही ते आज व्हिडिओमध्ये बघालच आणि हा व्हिडिओ तुम्ही एन्जॉय करा. ओके, आज आमचे पप्पा बघा कधी, पप्पा हाय करा. आज पप्पा पूर्ण व्हाईट शर्टमध्ये फुल एन्जॉय करतायत, फुल डॅशिंग. ही आमची इथे पब्लिक आहे. हे बघा, आमचा सर्वात लहान माणूस. कधी कधी मोठी माणसं पण लहान होऊन जगतात, मजा वाटते. बघा आमची बच्चा पार्टी हाय करा. हे बघा, खूप घाई लागले रिबीन बनवण्यासाठी, कारण रिबीनची कटिंग
कटिंग करणार आहे की अशी सोडणार आहे? कटिंग करायची.
छान प्रकारे आपले मोरे साहेब. जय श्रीराम.
ओम भूर्भुवः स्वः तत्सवितुर्भर्गो देवस्य धीमहि प्रचोदयात् स्वस्ति न भविष्यः स्वस्ति न पूषा विश्ववेदाः स्वस्ति नस्तार्क्ष्यो स्वस्ति गणेशताय नमः। विष्णवे नमो नमः. उजवा पुढे करा. कृष्णाय नमो वासुदेवाय हरे परमात्मने कृष्णाशाय गोविंदाय नमः. पाणी प्यायचं, ते बंद करा.
ते बंद कर ना.
आचम्यं केशवाय नमः. अनिकेत विठोबा आंबवले केशवाय सौभाग्यवते आत्मनः श्रुते प्राणोक्त फल
आम्ही थोडं जरा बिझी आहोत, तयारी करतोय.
Hi, hello, how are you?
प्राप्त्यर्थ अस्माकं सहकुटुंबानां सहपरिवाराणां क्षेम स्थैर्य आरोग्य ऐश्वर्य
बरोबर आहे.
का बच्चा बायको
प्राप्त्यर्थ मम
हाय, तू मागे काय करते?
सिद्ध्यर्थ गृहप्रवेशार्थ गणेश
सर, बालदे सर,
बोला सर, तुम्ही काय
पूजनं
मग काय चाललंय?
करणार?
हे करून राहिले आम्ही.
गंधाक्षलंगायं सुरक्षणामि पाद्यं समर्पयामि. घट्टी घड्यावर अगरबत्ती ठेवा. तुम्ही उजव्या हात लावा.
ओम रंगीत तू काय?
अशा प्रकारे फुल गर्दी झाली आहे आणि आम्ही आहोत खास मित्रांबरोबर.
पाहिजे.
पब्लिक हार्ड विषय आहे. कसं वाटतंय आजच्या दिवसात?
एकदम भारी, झकास वाटतं, स्वप्न पूर्ण झाल्यासारखं वाटतं.
आपण बोललो ना, हे मी तुम्हाला मध्येच बोललो होतो की मुंबईत घर घेणं एक स्वप्न असतं आणि ते स्वप्न साकार करायला ध्येय लागतं आणि ते आज ध्येय पूर्ण झालं आहे. सो तुम्ही नंतर इंटरव्ह्यू बघा, आता थोडा एन्जॉय करा.
ओम नमः नमस्तस्यै नमः. जयंती मंगलाकाली भद्रकाली कपालिनी दुर्गादेवी शिवादात्री स्वाहा स्वाधा नमस्तुते. वनस्पति रसोपेतो गंधापुष्पमाग्रह्यत देवानां धूपयन्त धूपं समर्पयामि, धूपं दीपं दर्शयामि. देवताय नमः. श्री विष्णवे नमः. कलशकण्ठरुद्रं प्रचोदयान्तः सामवेदाय नमः, ऋग्वेदाय नमः, यजुर्वेदाय नमः, प्रणदाय नमः. हरकुं लक्ष्मीपूजनं अहं करिष्ये. गन्धाक्षतं धारयामि, सुगन्धिरक्षतां धारयामि, धूपमार्शनं धारयामि. देवताय ब्रह्मपूजनं अहं मल्हार पुष्पं धारयामि. नमस्कार करा. प्रार्थनापूर्वक नमस्कारं करोमि. कलश उचला. तुम्ही एकट्याने उलटा फिरवा, फिरवा असा. हां, बस त्यांच्या डोक्यावर ठेवा. हात पकडा.
पकड तू. तुला तर उठायचं आतमध्ये घ्यायचं.
एक गणपतीची मूर्ती घ्या. काढू द्या कोणाच्या तरी हातात.
कोणतरी आतमध्ये पाहिजे रे वा.
चार पाच सुवासनी आहेत का?
आहेत आहेत. ए बाई, नारळ पूर्ण पकड चांगला करा.
हा, थोडेसे उठा आणि मागे सरका. या चार पाच सुवासनी असतील त्या.
हा हा, हे बाजूने बाजूने तुम्ही चला आतमध्ये, मी तुम्हाला सांगते, या.
थांबा, रिबीन रिबीन येतो
थांबा जरा बाबा.
हा,
आई ये थांब बाबा, भावाला व्हिडिओ देतो.
आई, आईला पुढे घे, आईला पुढे घे.
उद्याला उद्याच्या ते पण येणार उलट हे सामान आहे आणि मला एक भाषण
आई त्यांचे आम्ही सांगतो पटकन.
भाऊ, मी पण जाते ना पुढं माझं
ऐकायला पण आत मला एक
ए बाबा, साईडला
थांब थांब आधी.
नाही मला तुम्ही त्याला.
तू शूट कर ना. थांब आई, थांब, इथं उभी राहा फक्त.
साईड रे साईड बाबा, मी पण जाते.
बाबा बाबा
हा,
पुढं वा. आई थांब जरा भाऊ, एक मिनिट.
आई इथं इथं उभी राहा.
त्यांना मी मी सांगतो मला इथे
नवीन घराची स्वप्नपूर्ती फायनली झाले.
दोन मिनिटं. दरवाजाला हळद कुंकू लावा. ओम भूर्भुवस्वः तत्संवर्गो देव श्रीमिदं प्रचोदयान्तः सौभाग्यवती हस्ते सकलश पूजनं अहं करिष्ये. चौकटीची पूर्ण पूजा करा. इथं उंबरठ्यावर हळद कुंकू इथं लावा, इथं लावा. हरिद्रवकुङ्कुम मल्हारं धारयामि, गन्धाक्षरं धारयामि, सुदक्षिणां धारयामि. द्वापार पूजनम् अहं करिष्ये. द्वापार पूजां वाहनं गन्धाक्षरं धारयामि. चौकट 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 लावा लावा. पोचल का वरती टाका फक्त.
माझ्या गणपतीमध्ये तुझ्या
मग येऊ दे तुला दिसणार.
नाही.
भयं परिपद्यं गृहाण परं गंधं कृपया परमेश्वरो.
पाच जणी आतमध्ये हा ठेव ठेव आम्ही
कलशाला लावा, लावलं ना गणपती दोघांना लावा. हॅलो,
नाही, ते पूजा करू दे त्यांना. पूजा केली
बोलले मला काकी, पण मला दोन एक हजार पाठवून ठेवा, कारण मी दुकान. गृहाण परमं गंधं कृपया परमेश्वरो. मालकाला लावा, मालक कुठे आहे?
मालक या, मालक या पुढं.
झालं, हातात अक्षता घ्या. झालं सर, बघा सगळे या.
या सगळ्यांनी.
देवता नमः. गावच्या देवाचं नाव घ्या. ग्रामदेवताय नमः.
झोला वागदाय, झोला वागदाय.
हा, धोलाई वाग्दाय देवता नमः. स्थान देवता नमः. वास्तु देवताय नमः. वडिलांचं नाव घ्या. पितृदेवताय नमः. आवाहनं करिष्य. हे श्री कुलदेवता, स्थानदेवता, ग्रामदेवता, वास्तुदेवता, महाराज, आज या ठिकाणी संपूर्ण नाव सांगा.
अनंत गणपत मोरे.
आज या ठिकाणी या वास्तूच्या गृहप्रवेशार्थ गणेश पूजन, गणेश पूजेनिमित्ताने हे श्री कुलदेवता, स्थानदेवता, ग्रामदेवता, वास्तुदेवता, दरपाराजा, पूर्वजादी देवता तुम्हाला तुमच्या आनंद सुख आपण मागितले. मंगलमूर्ती.
मोरया.
हे बघा, एक कुलदेवतेला, एक ग्रामदेवतेला आणि एक वडिलांना फोडायचे ते फोडून घ्या, नाही तर उद्या फोडायचे उद्या फोडा.
हा हो.
त्यातलं एक कापूर घ्या. व्हिडिओ लावते, व्हिडिओ लावते. कापूर घ्या, हे पेटो कापूर.
अवनी.
अवनी अनिकेत आंबे आंबावले यांच्या हस्ते सकलशाच्या आवाहन.
आणि आंबावले.
माचीस नाही भेटवा. अग्नी आवाहयामी स्थापयामी. माचीस द्या, माचीस.
माचीस नाही. हे माचीस द्या हो. हो, माचीस द्या हो. ला. हा.
हळद कुंकू कणभर द्या, कणभर वा.
हळद कुंकू.
परत एक आ- का?
दूध ठेवा आणि ते ताट घ्या बाजारा बाहेर.
हे हे दूध ठेव.
दोघांना नमस्कार करून या बाहेर.
हा चला, हे दूध तुझ्या हातात ठेव.
या सगळ्यांनी हातात अक्षता घ्या, नमस्कार करा. चला
हे इकडचं उचल सगळं. हा, सगळं उचल. हे घे. थांब, तो कपातला पण दूध टाक. ठेव तुझ्या हातात, जाऊ दे. उचल. एक ग्लास जाऊ दे, हे उचल. हे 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 काय बघ.
काय टाक.
दूध जाईल सगळं.
काय
तुझ्या उचल पण टाक, तो पण टाक. थांब, तुझा जाऊ नको. हे थांब.
मारा. बघा इथे मारा, तुझ्या मांडी मारा. वरती मारा. मांडी. कपडे सांभाळा त्यांचे, कपडे पकडा दादा. दिवे चालू आहेत, कपडे सांभाळा. बघा, किचनच्या टाईल्सवर मारा.
इथे पण वरती मार.
इकडे बघ, इकडे बघ, मस्त आलं, शुभ लाभ
आता इकडे असू दे. आहे. इथे मार आता. इकडे मार. इथे मार. बस.
पकड नीट.
आता तिकडे.
इथे मारा, दरवाजावर मारा, स्वस्तिक आले बघा, मारा.
अशा प्रकारे आपण स्वस्तिकच्या ठिकाणी
इथे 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 इथे
आता इकडे बघतोय, झालं संपलं आता.
मारायचं पण सगळीकडे सगळीकडे मारा.
वा वा, छान छान. हे पूर्ण घर रंगवायचंय का?
आणि तिकडे दिवाला.
मजा घेते, ही मजा घेते छानपैकी.
आई वडील मोठी माणसं जेवढी आहेत तेवढ्या नमस्कार करा आणि या बसायला. ही पूर्व आहे ना, पूर्वाचे म्हणजे सांगेल दिशा समोर. ते घे, तांबा सोडा. कृष्णाय नमो वासुदेवाय हरे परमात्मने कृष्णाशाय गोविंदाय नमो नमः. पाणी प्यायचं. आचम्यं केशवाय नमः. पुन्हा प्यायचं. आचम्यं माधवाय नमः. पुन्हा प्यायचं. आचम्यं नारायणाय नमः. साबणा सोडा.
हे बघा उभा रे, पूर्ण पूजा झाली पण तुम्हाला अजून बघितलेलं नाही.
आवाहनं करिष्य. श्रावण मासादि कृष्णपक्षादि सप्तमी निमित्ततरै यजमान संपूर्ण नाग नमस्कार करा मनामध्ये श्री गणेश. प्रसाद झालाय, प्रसाद झालाय का? चला सर्वांनी आरतीला चला.
सर्वांगी सुंदर उर्जेंद्राचे कंठे गळले माळ मुक्ता फळाचे. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती. दर्शन देवान नाम मूर्ती जय देव जय देव. पाणे रक्षावे सुरवर वंदना जय देव जय देव.
प्रचोदयान्तः स्वस्ति न दर्शव स्वस्ति नो पूषा विश्वेदः स्वस्ति नस्तार्क्ष्यो स्वस्ति देवता. जय गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया.
आरती दाखवा खाली. सदा सर्वदा योग
तुझा घडावा, तुझे कारणी देह माझा पडावा, उपेक्षू नको गुणवंता गुणवंता रघुनायक गणेशाचा जय जय रघुवीर समर्था.
कैलास
शिवचंद्र मोळी फणींद्र माता मुक्ती जळारी कारुण्य सिंधू भवदुःखारी
मोरया
निबाळताणे तुझीच सेवा करू काय दाने अन्याय
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
दे मला. आणि तू काय देतेस? प्रसाद. शिरा नाही लहान. तर मंडळी, हे आहेत आपले छोटे सबस्क्रायबर आणि हे आपले व्हिडिओ बघत राहतात. समजा मी कोण आहे?
निक्कू ब्लॉग ब्लॉग हे आमचे ब्लॉग वाले, ह्यांचं नाव नाही आम्हाला माहिती.
तरी आमचे चॅनलचे व्हिडिओ बघतात बरं. एक नंबर पब्लिक, लक्ष द्या.
लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. ह्या चॅनलमध्ये तब तक के लिए बाय.